नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PMG educational चॅनलमध्ये तुम्हा विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. मुलांनो, आज आपण इयत्ता चौथीचा मराठी विषयाचा 14वा पाठ पाहणार आहोत. पाठाचे नाव आहे मिठाचा शोध. आपण या पाठाचे स्पष्टीकरण पाहणार आहोत आणि पाठाखाली जो स्वाध्याय दिलेला आहे तोही मी तुम्हाला सर्व सोडून दाखवणार आहे. तर मुलांनो, इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर अजून या PMG educational चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ एकाच चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला आपण पाठ पाहूया. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट, इतक्या वर्षापूर्वीची की त्या काळी माणूस जंगलात राहत असे आणि कंदमुळे खाऊन तो आपलं पोट भरायचा. मग शिकार करून प्राण्यांचे मांस तो खायचा. त्याला अन्न शिजवून आणि भाजून खाणं हे त्याला माहीत नव्हतं. इतकंच काय, पण तो कंदमुळे खात असे, तीही तशीच अळणी म्हणजे मिठाशिवायच. आज आपण एखादा पदार्थ मिठाशिवाय खाऊ शकणार नाही, पण त्या काळी मीठ म्हणजे काय हेही त्याला ठाऊक नव्हतं. परंतु पहा मुलांनो, एके दिवशी असं जंगलामध्ये भटकताना एका आदिमानवानं काही हरणांना ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असणाऱ्या दगडांना चाटताना बघितलं. बरेच दिवस त्याने या गोष्टीचं निरीक्षण केलं. त्याला खूप आश्चर्य वाटलं. मग त्याच्या मनात कुतूहल जागृत झालं. कुतूहल म्हणजे त्याला आश्चर्य वाटलं, नवल वाटलं की काय असेल बरं हे, ही हरणं रोज का बरं या जागी हे दगड चाटतात, आपणही बघूयात का चाटून. त्याच्या मनात शंका आली आणि त्याने लगेच शंकेचं समाधान करण्यासाठी त्यानं ते दगड लगेच चाटून पाहिले. पण काय, एक वेगळीच पण मजेदार चव त्याच्या जिभेवर रेंगाळायला लागली. त्याला ती खूप आवडली. तो रोज त्या जागी येऊन तो दगड चाटू लागला. तो दगड म्हणजे काय होतं माहीत आहे का मुलांना तुम्हाला? तो होता खनिज मिठाचा दगड. खनिज मीठ म्हणजे ज्याला आपण सैंधव मीठ असे म्हणतो. त्यानंतर त्याला एक युक्ती सुचली. त्या दगडाचे त्याने दोन तुकडे केले. ते तुकडे आपल्या गुहेत नेऊन ठेवले आणि कंदमुळे खाताना रोज थोडा थोडा दगड तो चाटू लागला. त्याला आता जेवणात खूप मजा येऊ लागली आणि हाच दगड फळं खातानाही तो चाटू लागला. असे खूप दिवस गेले. एके दिवशी ते सगळे तुकडे संपले.
मग त्याने आधीच्या जागेवरून आणखी दगड आणले, पण त्या दगडांना पूर्वीची चव नव्हती. मग त्या आदिमानवाला पुन्हा बेचव आणि जेवण खाणं भाग पडू लागलं. आता त्याला शांतपणे बसून राहावेना. त्या दगडाचा शोध घेण्याचा त्यानं खूप प्रयत्न केला, पण तो दगड काही त्याला मिळाला नाही. आता काय करावं बरं असा विचार करताना चालत चालत तो जंगलाच्या टोकापाशी, म्हणजे जिथे जंगल संपतं अशा जागेवर तो येऊन ठेपला. ठेपला म्हणजे तिथे थांबला. त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. ती खूप लांबवर पसरलेली होती आणि त्या मातीनंतर पाणीच पाणी खूप लांबवर पसरलेलं होतं की तिथं जाणं शक्यच नव्हतं. त्याला पुन्हा कुतूहल वाटलं. कुतूहल म्हणजे उत्सुकता, एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा. मग ते लांबवर पसरलेलं पाणी म्हणजे तो होता अथांग समुद्र आणि ती वेगळ्या प्रकारची माती म्हणजे वाळून भरलेला समुद्राचा तो किनारा होता, जो या आदिमानवानं प्रथमच पाहिला होता. मग काय झालं, तो चालत चालत त्या समुद्राच्या पाण्यात गेला आणि काय आश्चर्य, ते पाणी त्याच्या हातापायांना झोंबू लागलं. का माहीत आहे तुम्हाला मुलांना? कारण आदिमानवाच्या हातांना आणि पायांना बरंच खरचटलं होतं. जंगलातले काटेकुटे, दगड यामुळे पायांना बऱ्याच जखमाही झाल्या होत्या. त्यामुळे समुद्राच्या पाण्यामुळे झोंबणं त्याला सुरू झालं. त्याला आश्चर्य वाटलं, कारण नदीचं पाणी तर त्याला माहीत होतं, पण ते असं कधी अंगाला झोंबलं नव्हतं. मग पुन्हा त्याने विचार करायला सुरुवात केली. त्यानं थोडं पाणी पिऊनही पाहिलं आणि काय आश्चर्य, ती चव त्याला ओळखीची वाटली. त्याला खूप आनंद झाला. खनिज मिठाचा तो दगड त्यानं चाटला होता तशीच चव या पाण्याची होती. मग त्यानं विचार केला, जेवण म्हणजे कंदमुळं, ती खाताना मधून मधून हे पाणी प्यायलं तर? पण ते काही त्याला जमेना. ती चव त्याला हवी होती. ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य नव्हतं. काय करावं बरं? मग पुन्हा त्यानं विचार करायला सुरुवात केली. मग विचार केल्यानंतर त्याला एक युक्ती सुचली. त्यानं समुद्रकिनाऱ्यावर जरा लांब एक खड्डा खणला.
त्यात समुद्राचं पाणी साठवलं. मग उन्हामुळे त्या पाण्याची वाफ झाली आणि त्या पाण्यातले क्षार म्हणजे सध्याचं आपण खातो ते मीठ त्या खड्ड्यांच्या तळाशीच राहिलं. मग त्या आदिमानवाला ते सहज आपल्या गुहेत नेता आलं. यानंतर आदिमानवाच्या जेवणाला मस्त चव आली. अशा प्रकारे हा धडा अंजली अत्रे यांनी लिहिलेला आहे. आणि पहा, आपण पाहिलं की आदिमानवाला मिठाचा शोध कसा लागला, त्यांनी मीठ कसं शोधून काढलं ते आपण आता पाहिलं. आता आपण पाठाखालील स्वाध्याय सोडवणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत असे? पूर्वीच्या काळी माणूस जंगलात राहत असे. आ. आदिमानवाने हरणांच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? आदिमानवाने पाहिले की जंगलामध्ये भटकताना हरणं एकाच ठिकाणी एका झाडाच्या बुंध्यापाशी असणाऱ्या दगडांना चाटताना आदिमानवाने पाहिले. खनिज मिठाला आपण काय म्हणतो? खनिज मिठाला आपण सैंधव मीठ असे म्हणतो. माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? माणसाने समुद्राचे पाणी एका लांब खड्ड्यामध्ये साठवले. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं डॅश डॅश केलं. उत्तर आहे निरीक्षण केलं. त्याला खूप आश्चर्य वाटलं. कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. ई. त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. ई. ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. प्रश्न तिसरा, का ते सांगा. अ. आदिमानवाने दगड चाटून पाहिला कारण त्यानं पाहिलं होतं की हरणं त्या दगडाला रोज चाटताना त्याने हरणांना पाहिलं होतं आणि त्याच्याही मनात कुतूहल जागृत झालं आणि त्याने तो दगड चाटून पाहिला. समुद्राचे पाणी, पुढचा प्रश्न, समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले कारण समुद्राचे पाणी खारट असते आणि आदिमानवाच्या हातांना आणि पायांना बरंच खरचटलं होतं. जंगलातले काटेकुटे, दगड यामुळे त्याच्या पायांना बऱ्याच जखमाही झाल्या होत्या आणि त्यामुळे ते समुद्राचं खारट पाणी त्याच्या अंगाला, हातापायांना झोंबू लागलं. समुद्रकिनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला.
पुढचा प्रश्न आहे, का ते सांगा. कारण त्याला एक युक्ती सुचली की आपल्याला त्याला ते पाणी घेऊन जाणंही शक्य नव्हतं, म्हणून त्याने एक लांब खड्डा खणला आणि त्यात समुद्राचं पाणी साठवलं आणि मग उन्हामुळे त्या पाण्याची वाफ झाली आणि त्या पाण्यातले क्षार म्हणजे आपण जे खातो ते मीठ तळाशी शिल्लक राहिलं आणि ते मीठ आदिमानवाला मिळालं. प्रश्न चौथा, तुमचे अनुभव लक्षात घेऊन सारणीत योग्य नावे लिहा. आता इथे पहा, कच्चे खाल्लेले पदार्थ, भाजून खाल्लेले पदार्थ, शिजवून खाल्लेले पदार्थ आहेत. हे तुम्ही स्वतः तुमच्या वहीमध्ये लिहून काढायचं आहे. प्रश्न पाचवा, कोणकोणते पदार्थ कच्चे खाणे अधिक चांगले असते याविषयी देखील तुम्ही माहिती मिळवायची आहे. आता प्रश्न सहावा आहे, हा खेळ खेळा. डोळ्यांवर रुमालाची पट्टी बांधा, नाकाने वास घ्या, पदार्थ ओळखा, त्याची चव कशी असते ते लिहा. उदाहरणार्थ मिरची, मिरचीची चव असते तिखट. मग तुम्ही अशा प्रकारे हा खेळ खेळून पाहायचा आहे. आता प्रश्न सातवा आहे, समानार्थी शब्द लिहा. तर पहिला शब्द जंगल, जंगलाचा समानार्थी शब्द वन. पुढचा शब्द झाड, झाडाचा समानार्थी शब्द वृक्ष. लांब, लांबचा समानार्थी शब्द दूर. दिवस, दिवसचा समानार्थी शब्द दिन. समुद्र, समुद्राचा समानार्थी शब्द सागर. त्यानंतर पाणी, पाण्याचा समानार्थी शब्द जल. आता प्रश्न आठवा, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. निरीक्षण करणे म्हणजे बारकाईने पाहणे. बाबा फोर व्हीलर कशी चालवतात हे क्षितिज रोज निरीक्षण करतो. कुतूहल वाटणे म्हणजे उत्सुकता वाटणे. आईने मला आज काय खाऊ आणला असेल याचे रामला कुतूहल वाटले. अंगाला झोंबणे म्हणजे अंगाची आग होणे. अंतरिक्ष झाडावरून पडला तेव्हा आईने लावलेली हळद त्याला चांगलीच अंगाला झोंबली. नववा प्रश्न, मीठ या शब्दासोबत बाणाने दाखवलेला एक एक शब्द घेऊन वाक्प्रचार तयार करा. त्याचा अर्थ समजावून घेऊन वाक्यात उपयोग करा. वाक्प्रचार पाहूया आपण. पहिला, मिठाला जागणे.
खडा मीठ देणे, मिठाला महाग होणे, जखमेवर मीठ चोळणे अशा प्रकारे हे वाक्प्रचार तयार होतात.